नमस्कार, मी हर्षदा विनायक साळोखे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या शहात्तराव्या जयंतीनिमित्त आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत लहान गटामध्ये माझा विषय मांडते Raje Samarjeetsinh Ghatge, पाणीदार नेतृत्व. महाराष्ट्राच्या विकासाच्या जडणघडणीत ज्यांचं मोठं असं योगदान आहे, असा माणसातील राजा आणि राजातील माणूस असा हा लोकराजा म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज होते. आणि असाच ज्यांनी त्यांचा वारसा जपला तो म्हणजे त्यांचे नातू स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी. स्वर्गीय राजे साहेबांनी एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये शाहू कारखाना उभा केला आणि शाहू कारखान्याचे नाव राज्य पातळीवर नेऊन ठेवले. पण तेरा एप्रिल दोन हजार पंधरा रोजी राजे विक्रमसिंह घाटगे आपल्यातून निघून गेले आणि या कारखान्याची जबाबदारी आपले छोटे राजे समरजित दादांनी घेतली आणि या कारखान्याच्या विकासाची घोडदौड आजही चालूच आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान वाटला पाहिजे. खरं तर समरजित दादा जेव्हा राजकारणात आले तेव्हा त्यांचे काही कार्यकर्ते त्यांना म्हणाले की नाही साहेब, लाभार्थ्यांनी दारात चकरा मारल्याशिवाय राजकारण चालत नाही. राजे म्हणाले, मला हे पटत नाही, आपल्याला हेच तर बदलायचंय. जेव्हा आपण राजर्षी शाहू महाराजांचे वंशज म्हणून काम करतो, स्वर्गीय राजे साहेबांचे विचार घेऊन जातो, तेव्हा ही पद्धत आपल्याला बदलली पाहिजे. आधीची पद्धत काय होती? लाभ पाहिजे असेल तर नेत्याच्या दारात जावा. आता लाभ मिळाल्यानंतर डायरेक्ट नेता तुमच्या दारात येणार. आणि इथंच दादांचा उपक्रम सुरू झाला, Raje Samarjeet Singh आपल्या दारी. या उपक्रमातून दादांनी तळागाळातल्या लोकांपर्यंत शासनाच्या विविध योजना पोहोचवल्या. राजांना लोकप्रिय कामापेक्षा लोकहिताची कामं जास्त प्रिय आहेत, म्हणून तर त्यांनी जलयुक्त शिवार, पाणी अडवा पाणी जिरवा प्रकल्प, मेक इन कोल्हापूर, Raje Samarjeet Singh आपल्या दारी, वॉटर फिल्टर बसवणे असे अनेक उपक्रम दादांनी राबवले. अनेक आरोग्य शिबिरे भरवली, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण यासारखी अनेक कामे दादांनी माता भगिनींसाठी केली. खरंच नेतेगिरी न करता ओढ तुम्हाला नागरिकांमध्ये मिसळून त्यांचे प्रश्न समजावून घेण्याची. पेशाने चार्टर्ड अकाउंटंट असताना सुद्धा मार्ग निवडला तुम्ही जनतेसाठी अविरत झटण्याचा, प्रत्येकासाठी हात पुढे करून मदतीचा, बनला लाडका नेता जनतेचा. आम्हाला अभिमान वाटतो तुमच्या या पाणीदार नेतृत्वाचा, तुमच्या या पाणीदार नेतृत्वाचा. समरजित दादांच्या व्यावसायिक कारकिर्दीची मुहूर्तमेढ श्री शाहू दूध अँड ॲग्रो कंपनीच्या स्थापनेद्वारे रोवली गेली.
कोल्हापूरचा, महाराष्ट्राचा सर्व अंगांनी विकास साधत नेणे हे त्यांचे ध्येय आहे. तसेच हा विकास सर्वसमावेशक व्हावा, कारण समाजाला जर प्रगतीच्या मार्गावर न्यायचं असेल तर समाजातील प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जावं लागेल. हा ठाम दृष्टिकोन व त्या दृष्टीने काही ठोस पावले उचलण्यात राजे समरजित सिंह दादा कार्यरत आहेत. त्यांच्या नेतृत्वाबद्दल बोलायचं झालं तर समरजित दादांनी एकदा वर्तमानपत्रात एक बातमी वाचली. सोनाबाई नावाच्या आजी चिमगाव गावापासून दोन किलोमीटर पुढे गेली चाळीस वर्षे राहत होत्या, पण गेली चाळीस वर्षे त्यांच्यापर्यंत एम एस ई बी पोहोचू शकत नव्हती आणि गेली चाळीस वर्ष त्यांच्या घरात लाईट लागली नव्हती. राजांनी ही बातमी वाचली आणि दुसऱ्या दिवशी राजे त्या गावी पोहोचले. राजांनी उपाय शोधून काढला, राजांनी युक्ती शोधून काढली, राजांनी त्या आजीच्या घरी सोलर लाईट उपलब्ध करून दिली. त्या आजी आभार व्यक्त करताना म्हणाल्या, गेले चाळीस वर्ष इथे खूप जण आले, खूप जण गेले, सर्वजण फक्त आश्वासनच देऊन गेली, पण माझा राजा इथं आला आणि त्यानं मला सोलर लाईट उपलब्ध करून दिली. या ठिकाणी समरजित दादा म्हणतात, आपण वर्तमानपत्र वाचतो, थोड्या वेळाने त्याची किंमत रद्दी होते, पण त्याबरोबर त्यातल्या बातमीचीही किंमत रद्दी होते का? खरंच समरजित दादांसारखा विचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. उत्कृष्ट विचार आणि पाणीदार नेतृत्व कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे समरजित दादा होय. बघा ना, एका राजे घराण्यात जन्मलेले असताना त्यांना सी ए व्हावंसं वाटतं आणि सी ए झाल्यानंतर त्यांना समाजसेवा करावीशी वाटते. यामागे त्यांचे नक्कीच उत्कृष्ट विचार असावे. समरजित दादांना एकदा एका मुलीने प्रश्न केला की साहेब, तुम्ही राजे घराण्यात असताना सी ए होण्याचा निर्णय का घेतला? राजे म्हणाले, बेसिकली राजे घराण्यात बेसिकली आजच्या युगात जर आपल्याला लोकांना गाईड करायचं असेल तर आपण क्वालिफाईड पाहिजे. एक परसेप्शन आहे की राजे घराण्यातले लोक अभ्यास करत नाहीत, पण राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जे निर्णय घेतले ते पुढेही लागू करण्यासाठी माझ्या आयुष्यात शिक्षणाचे महत्त्व आहे हे मला सिद्ध करायचं होतं. आणि आज मी ज्या काही पोझिशनवर आहे ते फक्त स्वर्गीय राजेसाहेबांचा मुलगा म्हणून नाही, तर माझी स्वतःची एक आयडेंटिटी पाहिजे, माझी स्वतःची एक ओळख पाहिजे आणि म्हणून मी ठरवलं की मी सी ए करणार. खरं तर या ठिकाणी जर राजांनी ठरवलं असतं की मी राजे घराण्यातला आहे आणि मला शिक्षणाची काय गरज, तर त्यांना जितका मान आज मिळतो तितकाच मान तेव्हाही मिळाला असता. पण राजांनी आयत्या पिठावर रांगोळी न ओढता आधी स्वतःची ओळख निर्माण केली आणि मग समाजसेवा केली. खरं तर या थोर माणसाच्या व्यक्तिमत्वाबद्दल या सात मिनिटात मी काय बोलणार? यांच्या या कुशल नेतृत्वाला आणि पाणीदार नेतृत्वाला माझा सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.